चालू आहे ते बघा ऑलरेडी पॅकिंग करायला. बघा आधी चटणी भरून दोन कॅरी बॅग घातलेल्या द्या, परत ही कॅरी बॅग. आणि ह्याच्यावर ना आपल्याकडे काय पो-, पोस्ट नाही तर माझ्या नावाचं ही काय, त्यामुळं तुमचं नाव लिहिता येत नाही म्हणून वहीच्या पानावर
अगं स्टिकरच दिलं नाही अजून, आपण छापले नाही तर एक दोन दिवसात देतो म्हणलंय.
छापलं नाही तर. हा ही अभय अभय दादाची आहे बघा, ही ही बेळगाववरून आली,
बेळगाव निपाणीवरून आलेली आहे आपल्याला आणि महाराष्ट्राच्या बाहेर ना आली आहे कर्नाटकातून.
हा नेपाळीवरून आले, कर्नाटकहून हे. आणि आता बघा ही दुसरी, आता ही अशी घ्यायची ही चटणी, ही आता असं करायचं लय अवघड आहे होय ग. कसं होतंय ती पोस्ट असलं का ती लगेच नाव लिहून ठेवा चिटकवा येते, पण याला चिकटपट्ट्या लावा आणि लय अपदा होते बघा. ते चिकटपट्टीचं निघलंय कुठं,
ही बघा कालच्या ऑर्डर आली बघा, कालच्या काल रात्री संध्याकाळपर्यंत ऑर्डर आली सहा. ती आता पॅकिंग करायच्या आणि मग पाठवायच्या. सगळं त्यांचं पत्तं ही सगळं लिहून घेतले.
तुम्ही रात्रीच लिहिले.
हा इंग्रजीत पत्तं लिहावं लागतं अजून. महाराष्ट्रात असेल तर मराठीत लिहिलं चालतं या, महाराष्ट्राच्या बाहेर लिहिलं तर इंग्रजीत लिहायला लागतं या.
हम्म.
ही पॅकिंग बघा जाम करावं लागतंय, कारण का ही कुरिअरवाले काय करतात माहिती आहे का, आदाळती ती.
आदळ कसं बी की लगेच फुटतंय, त्यामुळे नीट नीटकं द्यावं लागतंय हो.
नाद करायचं नाही, आपली सुरुवात आहे सुरुवात.
हम्म.
हा काल पिशवी गच्च भरून पार्सल गेलत, आज आली ती सहा फक्त. असू द्या, एखादीच कमी येणार, चढ उतार होणार.
एका दिवशी कमी येणार, चढ उतार होणार, दररोजच सारखे
हा पण एक दिवस आपलं सुद्धा पार्सल ठिक्यानं जाणार, ठिक्यानं. तशी क्वालिटी द्यावं लागते, क्वालिटी.
क्वालिटी देतोय म्हणून तर एवढे येते त्या.
मग काय करायचंय. आणि आपल्या ऑर्डरी संपूर्ण भारतात कुठे बी जाते बघा.
कुठं बी जातंय, भारताच्या बाहेर बी जातंय,
हा कोण भारताच्या बाहेरनं जर कोण व्हिडिओ बघत असेल तर त्यांना सुद्धा आपल्या गावाकडची टेस्ट बघायला मिळते बघा. तुम्ही नक्की व्हॉट्सअपवर संपर्क साधा, खायला मिळते.
बघायला नाही खायला हो. हा
एकदा मसाला वापरून बघा किती भारी जेवण होतंय.
ही दोन पॅकिंग झाली.
दोन झाले आणि वाचतो मी ती.
अजित पाटील या दादा दादाची ऑर्डर आहे, पुण्याला चालली आहे बघा.
हा पुण्याला चालेल.
येतंय थोडं थोडं वाचा इंग्लिश, मराठीत येत ना सारखं मला, पण इंग्लिश जरा थोडं थोडं येतं. ते मला नाही करते रे, त्यांना वाटते मला नाही येतंय म्हणून ती माझ्या मोड ही करते रे. असू द्या, मी बी शिकेन.
अहो असं पॅकिंग करून ठेवावं लागते दिसतंय तुम्हाला मित्रांनो. अहो असं काय करायचं, स्टिकर असतं म्हणजे एवढी आपलं होत नव्हती लगेच. मग या चिकटपट्टी सुद्धा काही गरज नाही.
हे जमतंय म्हणायचं,
लिहायलाच जमलं म्हणजे झालं काय, ह्याला लय आहे माग कष्ट. तुम्हाला नुसतं लिहायलाच येतंय.
नाद करायचं नाही. gavthipooja मसाला घ्यायलाच लागतंय.
हम्म
एकदा घेऊन बघा काय चव आहे नुसती. हा,
चिटकवायचं कॅरी बॅग ही लय
खाली एक पॅड घे वाटल्यास,
पॅड कशाला
पॅडावर ठेवून मी तुटतंय लगेच.
असं काय नको. ही आहे आता हिची ऑर्डर आहे बघा, वंदना थोरात, औरंगाबाद, संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर
हम्म
बघा, छत्रपती संभाजीनगरवरून सुद्धा आपल्याला ऑर्डर येते बघा. म्हणजे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं ऑर्डर येते त्या, लांब लांब येते ते हो.
मग ही तीन झाले.
कुठल्या बी राज्यात असू द्या येते ऑर्डर, कुठं बी जातंय.
कुठं बी जात या.
तुम्ही फक्त संपर्क साधायचा, आपला व्हॉट्सअप नंबर आहे
पंच्याण्णव झिरो तीन बासष्ट एकाहत्तर झिरो एक.
आणि हाच नंबर दोस्तानो फोनपे आहे, गुगल पे नंबर आहे.
फोन पे, गुगल पे.
आणि ऑर्डर कशी करायची, लय जर मला फोन करते ती ऑर्डर कशी करायची, ऑर्डर कशी कशी, म्हणून तुम्हाला मी एकदाच व्हिडिओमध्ये सांगतो. बघा, तुम्ही जिथं राहता तिथला संपूर्ण पत्ता, मोबाईल नंबर, पिनकोड हे व्हॉट्सअपला पाठवायचं. आणि हाच PhonePe number, Google Pay number आहे, ह्याच्यावर पेमेंट करायचं. आणि पेमेंट केलं की त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवायचा.
याचा स्क्रीनशॉट
एकदा का व्हॉट्सअपला तुम्ही पाठवलं की तुमची ऑर्डर बुक होणार. बुक झाली की मग तुम्हाला पाच ते सहा दिवसात तुम्हाला घरपोच मिळणार. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. तुमचा जसं पत्ता आहे तर तो पोचणार.
टेन्शन काय घ्यायचं?
हा, आणि आपली ऑर्डर महाराष्ट्रात बरेच जण विचारते ती, दादा महाराष्ट्रात किती किलो, एक किलोचं पाकिट कितीला आहे, कितीला आहे विचारते ती. तर आपली किंमत आहे सातशे रुपये किलो घरपोच महाराष्ट्रात.
कुरिअर खर्च ही आमच्याकडे सगळा.
हा, तर पटापट व्हॉट्सअपला जायचं, आपल्या नंबरवर ना ऑर्डर करायची, टेन्शन घ्यायचं काही काम नाही.
पूजाला आता सगळं जमा लागलंय. आज अजून मसाला बनवायचा आहे पूजा, ढिल्ल पडायचं नाही.
दिलं कशी पडते. तुम्ही बाजाराला खायला करा, नुसतं बोलताय राव रावचं.
आणतो आणतो, काळजी करू नको तो.
हा, काळजी करू नको, उपाशी करून कर काम. हे वाचा.
ही ऑर्डर आहे बघा रुपाली टेमगिरे. ही कुठली आहे माहिती आहे का? पुण्याचीच आहे. हा, या ताईचीच ऑर्डर आहे. म्हणजे पुण्याची बाबा भरपूर आहे त्या बघा.
पुण्याचीच ऑर्डर चालू आहे.
बाकीच्या जिल्ह्यातली येते त्या, पण तुटक तुटक आहे. आता सध्याच्या घडीला पुण्याची आपल्याला ऑर्डर जास्त आहे त्या बघा.
ती चिकटपट्टी जरा एखाद्या वेळेस बादच लागते.
नाही नाही नाही, त्यात नवीन आणतो की एक
संपत आली आता.
संपत आले का? दोन्ही कोणची टाकलं ते चालतंय, कारण का पण ते पत्त्यावर घ्यायची तर पोस्ट मग कोरिअरला. एका बाईला जर सुट्टी असली ना दोस्तानो, तर एखादा दिवस एक दोन दिवस उशीर लागेल.
तर जरा उशीर लागतोय बरं का, पण आपली ऑर्डर सहा ते सात दिवसात घरी पोच होती.
हा, सुट्टीचा कालावधी जर आला तर, सुट्टीचा कालावधी जर नाही ना तर पोचतोय बघा, काय काळजी करायचं काम नाही.
पण एखाद्या दिवस उशीर लागणार.
हा, संपली का चिकटपट्टी?
चिकटपट्टी संपली नाही, मी काढायला जरा उशीर लागतो.
थोडं शिल्लक जास्त ठेव ग, लांब नाही कर, चिटकू देऊ नको.
लांब नाही तर चिटकतंय लगेच. निघ ना की नका नाही
थोडं जास्त अंतर सोडायचं असते.
चिटकवता का तुम्ही?
मी काय करतो नेहमी जास्त ठेवतो अंतर, मग ती व्यवस्थित होते. ती एकदा चिटकला का लवकर निघत नाही, किती बी आपट निघत नाही. दोन्ही संगट वड. हा, आता चिटकू देऊ नको डबल, जरा लांब नाही कर, चिटकू देऊ नको. हा बा, अतिशय सुरक्षित न्यावं लागते हो. लांब लांबनच कर, लांबनच थोडं. हा, लांब तसं ठेव. हा हा, तसं चिटकू देऊ नको आता ती.
एवढे लांब चिटकत नाही, असं चिटकतंय चिटकलं.
टाकलं का?
होय. आता किती राहिली अजून?
आता झालं, एकच आहे इथं. तुमच्या हातातली एक.
बस झालं. लांब लांब न कर, लय जवळ करू नको, चिटकू चिटकू ती चिटकू देऊ नको. हां बस चिटकते.
हे वाचा, ते आणा इकडं.
ही अरविंद भानवत, ही पण पुण्याची आहे बघा.
पुण्यावर चालले.
वाकड, वाकड पुणे.
आणा किती?
ती वाचू आणि बघ काय कोण नाव कोणाचं आहे बघू, वाच बघ. ही वनिता सुनील शिंदे, ही पण पुण्याचीच आहे.
किती आजच तीन का चार केले?
हा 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 उत्तरेश्वर नगरची.
हं, पुण्यावरूनच लय ऑर्डर आले ते आपल्याला, अफाट आले ते.
हा. तर आता मित्रांनो जातो आता, एवढं पॅकिंग झालं, पार्सल टाकायला कुरिअरला.
पार्सल पार्सल टाकाय.